सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर शहरातील बाळीवेस परिसरात सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या जागेवर, सार्वजनिक फुटपाथवर तसेच पूर्वी महापालिकेचा दवाखाना असलेल्या ठिकाणी अनधिकृतपणे उभारण्यात आलेले खोके, टपऱ्या आणि इतर अतिक्रमण या कारवाईत पूर्णपणे हटवण्यात आले. ही कारवाई आयुक्तांच्या स्पष्ट आदेशानुसार तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. कारवाई दरम्यान महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस बंदोबस्त आणि जेसीबीच्या मदतीने संपूर्ण परिसर अतिक्रमणमुक्त करण्यात आला. या कारवाई दरम्यान सोलापूरचे प्रसिद्ध बुलडोजर बाबा जगन्नाथ बनसोडे यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर किंवा सार्वजनिक रस्ते, फुटपाथवर कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण सहन केले जाणार नाही. ते पुढे म्हणाले की लहान असो वा मोठा व्यापारी, प्रत्येकाने आपला व्यवसाय फक्त अधिकृत आणि परवानगी असलेल्या जागेतच करावा, अन्यथा महापालिकेला कायद्यानुसार कारवाई करावी लागेल. कारवाई सुरू असताना कोणीही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यास संबंधितांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी जगन्नाथ बनसोडे यांनी सोलापूरमधील सर्व व्यापारी व नागरिकांना आवाहन करताना सांगितले की सोलापूर शहर सुंदर, स्वच्छ आणि सुव्यवस्थित दिसावे यासाठी महापालिकेला सहकार्य करणे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. महापालिकेच्या या कारवाईमुळे बाळीवेस परिसरातील रस्ते आणि सार्वजनिक जागा मोकळ्या झाल्या असून नागरिकांकडून या कारवाईचे स्वागत केले जात आहे. भविष्यातही शहरातील इतर भागांमध्ये अशाच प्रकारची अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच राहणार असल्याचे संकेत महापालिकेच्या वतीनं देण्यात आले आहे.
काय नाही, काय नाही, गाडी लावली ती वाटत इथं काढायची होती. लॉक केलं आम्ही.
आज दिनांक एकवीस बारा एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी बाळीस बाळीवेस परिसरातील ज्या व्यापाऱ्यांनी मनपाच्या फुटपाथवर आणि मनपाच्या जागेवर त्या ठिकाणी अनधिकृतपणे खोके आणि टपऱ्या टाकल्या होत्या, त्या टपऱ्या आणि खोके जागेवर निष्कासित केलेले आहेत. आणि आम- महानगरपालिकेचा त्या ठिकाणी पूर्वी दवाखाना होता, त्या दवाखान्याला वेढा घातले होते, तरी त्या ठिकाणची सर्व अतिक्रमण आज मोहीम घेऊन त्या ठिकाणचे सर्व अतिक्रमण काढून टाकण्यात आलेलं आहे, जागेवर निष्कासित केलेलं आहे. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना आवाहन करतो की आपण आपापले दुकानं आपल्या आपल्या जागेमध्ये ला लावावीत, अन्यथा आपण आम्हाला कारवाई करण्यास भाग पाडू नये आणि त्या होणाऱ्या कारवाई स्वतः व्यापारी जबाबदार राहतील. आणि ज्या व्यापाऱ्यांनी आम्ही कारवाई करताना जर कोणी आडवं येण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर शासकीय कामात अडथळा निर्माण केला अशा आम्ही आपल्या विरोधात कडक कारवाई करून आपल्यावर पोलिसात गुन्हा नोंद करण्याची आम्ही आमचा मानस आहे. त्यामुळे आम्ही काम करत असताना कुठल्याही नागरिकांनी किंवा अ, व्यापाऱ्यांनी कामामध्ये व्यत्यय आणू नये हीच या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना, सोलापूर शहरातील सर्व व्यापाऱ्यांना, नागरिकांना विनंती करतो, जेणेकरून महापालिकेला सहकार्य करा. सोलापूर सुंदर दिसण्यासाठी, आपलं सोलापूर सुंदर आणि स्वच्छ राहण्यासाठी आपण सर्वांची आवश्यकता आहे. तरी या माझ्या आव्हानाला सर्वजण प्रतिसाद देतील असं मी माननीय आयुक्त यांच्या सांगण्यावर, त्यांच्या आदेशानुसार ही कारवाई होत असेल होत आहे. त्या कारवाईच्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही कारवाई करत असतो.